श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करावे, कन्यापूजन कसे करावे, तसेच कन्यापूजनाच्या दिवशी आपल्याला कुमारिकेला कोणती एक वस्तू द्यायची आहे आणि आपण किती वयोगटातील कुमारिका ज्या आहेत तर त्यांचे पूजन करावे, कन्यापूजन करणे जर शक्य नसेल तर मग काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये आपण दुर्गेच्या नवरूपांची पूजा करत असतो. नवरात्रीमध्ये शक्तीची उपासना केली जाते. देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्ती येत नाही. जगामध्ये स्त्री ही देवीचा अंश आहे आणि म्हणूनच 9 ते 10 वयोगटातील ज्या मुली आहेत म्हणजे 2 वर्ष ते 10 वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे आणि याला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. यालाच आपण कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन असं म्हणत असतो. कुमारिकांना साक्षात देवीचे रूप मानले जाते. त्यांचे पूजन केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते. आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते नाहीसे होते. घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे चांगले आरोग्यसुद्धा लाभत असते. आपल्या घराचे कल्याण होण्यासाठी आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती व्हावी, त्याचप्रमाणे राजयोगाची प्राप्ती व्हावी आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन म्हणजे कन्यापूजन जे आहे तर ते केले जाते. आता आपण किती कन्यांचे पूजन करू शकतो, त्याचप्रमाणे आपल्याला हे कन्यापूजन कसे करायचे आहे आणि प्रत्येक कन्येला कोणती वस्तू द्यायची आहे तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण किती कुमारिकांचे पूजन केल्यानंतर आपल्याला काय मिळते तर आपण हे सर्वप्रथम पाहूया. जर आपण एका कुमारिकेचे पूजन केले तर ऐश्वर्य मिळते. 2 कुमारिकांचे पूजन केले तर मोक्षप्राप्ती होते. 3 कुमारिकांचे पूजन केल्यास अर्थप्राप्ती, धर्मप्राप्ती होते. 4 कुमारिकांचे पूजन केल्यास राजपद प्राप्त होते. 5 कुमारिकांचे पूजन केल्याने विद्याप्राप्ती होते. तसेच 6 कुमारिकांचे पूजन केले तर षटकर्म सिद्धी प्राप्त होते. 7 कुमारिकांचे पूजन केले तर राज्यप्राप्ती, 8 कुमारिकांचे पूजन केल्यास संपत्ती प्राप्ती होते आणि जर आपण 9 कुमारिकांचे पूजन केले तर पृथ्वीचे राज्य मिळते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे किती वर्षाच्या कुमारिकेच्या पूजनामुळे आपल्याला काय काय मिळणार आहे, म्हणजे कोणत्या वयोगटातील कुमारिका जी आहे तर ती कोणत्या रूपामध्ये असते, तर 2 वर्षाची कन्या ही कुमारिका रूपात असते, तिचे पूजन केल्यास दारिद्र्य संपते. 3 वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती रूपात असते, तिची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभते. 4 वर्षाची कन्या जी आहे तर ती कल्याणी रूपात असते आणि तिच्या पूजनाने आपल्या घराचे कल्याण होते. 5 वर्षाची जी कुमारिका आहे तर ती रोहिणी रूपात असते, तिची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील जे काही आजारपण आहे तर ते संपते.
6 वर्षाची जी कन्या आहे तर ती कालिका रूपात असते, तिची पूजा केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या ही चंडिका रूपात असते आणि तिच्या पूजनामुळे आपल्याला ऐश्वर्य लाभते. 8 वर्षाची जी कन्या आहे तर ती शांभवी रूपात असते आणि 8 वर्षाच्या कन्येचे पूजन केल्यामुळे विजय प्राप्ती होत असते. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा रूपात असते आणि 9 वर्षाच्या मुलींचे जर आपण पूजन केले तर शत्रूचा नाश होतो. 10 वर्षाची जी कन्या आहे तर ती सुभद्रा रूपात असते आणि आपण तिचे जर पूजन केले तर आपल्या सर्व ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता जरी आपल्याला 9 कुमारिका या कुमारिका पूजनासाठी मिळाल्या नाहीत तरी जेवढ्या आहेत तर तेवढ्यांचं तुम्ही पूजन जे आहे तर ते करू शकता. कन्या पूजनामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळतो. तुम्ही 5 जणींचे पूजन करू शकता, 7 जणींचे, आणि जरी तुम्हाला 9 किंवा 5 किंवा 7 मुली जरी मिळाल्या नाहीत तरीसुद्धा एका मुलीचे तुम्ही नक्कीच कन्यापूजन जे आहे तर ते करू शकता. कारण आपले त्या ज्या आपण गोष्टी करत असतो तर त्यामागे आपली जी काही भावना आहे, श्रद्धा आहे तर ती महत्त्वाची आहे. आता हे कन्यापूजन जे आहे तर ते कधी करावे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी कोणत्या दिवशी कन्यापूजन करावे? तर कन्यापूजन हे आपण अष्टमीला करू शकतो, तसेच पंचमी तिथीला सुद्धा करू शकतो. ज्या दिवशी ललिता पंचमी असते तर त्या दिवशी सुद्धा आपण हे कन्यापूजन करू शकतो. त्याचप्रमाणे अष्टमी तिथी जी आहे तर ती अष्टमी तिथीला आपण करू शकतो आणि नवमीला सुद्धा जरी केलं तरी चालेल. ज्यांना पंचमी तिथीला किंवा अष्टमी तिथीला म्हणजे नवरात्रीच्या 5व्या दिवशी किंवा नवरात्रीच्या 8व्या दिवशी कन्यापूजन करणे शक्य नाही तर त्यांनी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमी तिथीला जरी कन्यापूजन केले तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर कन्यापूजन करणे जर शक्य झाले नाही तर मग आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही एखाद्या मुलीला घरी बोलावून तिचा थोडक्यात मानपान करू शकता, म्हणजे तिला एखादा गोडाचा पदार्थ देऊ शकता, एखादी भेटवस्तू जी आहे तर ती देऊ शकता. अष्टमीच्या दिवशी आपण जर कन्यापूजन केले तर या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे शक्य असेल तर अष्टमीला म्हणजे नवरात्रीच्या 8व्या दिवशी कन्यापूजन करा आणि शक्य नसेल तर तुम्ही नवमीला सुद्धा करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्यापूजन जे आहे तर ते आपल्याला कसं करायचं आहे आणि त्यानंतर मुलींना कोणती वस्तू द्यायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ज्या कन्या आहेत तर त्यांना आपल्या घरी बोलवायचं आहे. घरी आल्यानंतर त्यांना आपल्याला बसायला आसन द्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवीचं स्वागत करतो तर त्याप्रमाणे त्यांचंसुद्धा स्वागत करायचं आहे, बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर एक ताट घेऊन त्यामध्ये आपल्याला कुमारिकांचे पाय जे आहेत तर ते धुवायचे आहेत. त्यानंतर ते पाय जे आहेत तर ते स्वच्छ कपड्याने किंवा तुम्ही तुमच्या पदराने पुसले तरीसुद्धा चालतील. तर ते पाय आपल्याला कोरडे करायचे आहेत आणि त्या पायावरती आपल्याला ओल्या कुंकवानं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या कन्येचं औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता लावायच्या आहेत आणि औक्षण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या मुली तुम्ही बोलवलेल्या आहेत तर त्या सर्व मुलींचा असा मानपान करायचा आहे.
त्यानंतर त्यांना आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे. आता भेटवस्तू काय द्यायची तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आणि यानंतर आपल्याला त्यांच्या पाया पडायचं आहे, त्याचसोबत आपल्याला त्यांना गोडाचं जेवायला घालायचं आहे किंवा तुम्ही गोडाची मिठाई दिली तरीसुद्धा चालेल. गोडाचा कोणताही पदार्थ तुम्ही देऊ शकता. देवीला खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी खीरसुद्धा बनवू शकता आणि सर्व ज्या कन्या आहेत, ज्या कुमारिका आहेत तर त्यांना खीरसुद्धा देऊ शकता आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून त्यांच्या शेवटी आपल्याला पायासुद्धा पडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या कुमारिका मिळाल्या असतील, 9 मिळो, 5, 7 किंवा अगदी 1 असेल तरी तिचा असा मानपान आपल्याला करायचा आहे. आणि यानंतर आवर्जून आपल्याला भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे. आता भेटवस्तू जी आहे तर ती काय असावी, तर लहान मुलींना ज्या ज्या गोष्टी आवडतात तर त्या तुम्ही देऊ शकता. बघा, तुम्ही एखादा हेअर बेल्ट देऊ शकता, टिकली पॉकेट देऊ शकता, मेहंदीचा कोन, नेल पेंट, छोटासा रुमाल किंवा अगदी शाळेत उपयोगी पडणाऱ्यासुद्धा वस्तू देऊ शकता. फक्त यामध्ये धारदार ज्या वस्तू आहेत तर त्या नसाव्यात. तुम्ही रुमाल देणार असाल तर तो काळ्या रंगाचा नसावा किंवा तुम्ही जे टिकलीचं पॉकेट देणार आहात, नेलपेंट देणार आहात तर ते काळ्या रंगाचं नसावं, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काळा रंग शक्यतो आपण हिंदू धर्मामध्ये अशुभ मानतो, त्यामुळे काळ्या रंगाचा फक्त आपल्याला या भेटवस्तूंमध्ये वापर करायचा नाही. तर शाळेत उपयोगी पडणाऱ्या सुद्धा पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स किंवा तुम्ही अगदी कॅडबरी देऊ शकता. लहान जर मुली असतील तर बिस्किटचा पुडा देऊ शकता. तर लहान मुलींना ज्या ज्या वस्तू आवडतात तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही आणायची आहे आणि तुम्ही ती जेवढ्या कुमारिकांना बोलावलेलं आहे तर त्या प्रत्येकीला द्यायची आहे, ज्यामुळे त्या मुली ज्या आहेत तर त्या खुश होतील आणि आपल्याला आशीर्वादसुद्धा देतील. कारण त्या मुली म्हणजेच काय, तर आपण देवीचं पूजन करत आहे. कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन म्हणजे काय, तर त्या त्या रूपामध्ये ज्या ज्या देवी आहेत, जी जी देवीची रूपे आहेत तर त्या देवींचं आपण पूजन करत असतो, त्यांच्या शक्तींचं पूजन करत असतो. त्यामुळे नक्की आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे आणि प्रत्येक कन्येला भेटवस्तूसुद्धा आवर्जून द्यायची आहे. आणि जरी तुम्हाला कन्यापूजन करणे शक्य नाही, म्हणजे एवढं सगळं जरी करणे शक्य नसेल तरी तुमच्या आजूबाजूला एखादी जी लहान मुलगी आहे तिला तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ आणि एखादी छोटीशी भेटवस्तू जरी दिली तरीसुद्धा आपल्याला कन्यापूजनाचे फळ जे आहे तर ते प्राप्त होते.